नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? हवा बदलतीये. मी दोन्हीबद्दल बोलतोय. इंग्लंडमधली हवा बदलतीये आणि त्याचबरोबर भारतीय क्रिकेटमधली सुद्धा हवा बदलतीये. भारतीय संघ एशिया कपसाठी निवडला गेलेला आहे. तिकडे वर्ल्ड कपसाठी महिलांचा संघसुद्धा निवडला गेलेला आहे. पहिल्यांदाच एक महिला क्रिकेटचं एक छान रूप आपल्याला दिसायला लागलेलं आहे. स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर या सिनियर खेळाडू, ज्यांना जेमिमा रॉड्रिग्ससारखी खेळाडू येऊन मिळालेली आहे आणि उत्तम परफॉर्मन्स करते, ह्यांच्या जोरावरती आता भारतीय संघ उत्तम कामगिरी करू लागलेला आहे. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, इंग्लंडमध्ये सुद्धा आत्ता ऑस्ट्रेलियाच्या विरुद्धच्या सामन्यात सुद्धा भारतीय महिला संघांनी उत्कृष्ट कामगिरी करून दाखवलेली आहे. त्यामुळे आत्ता निवडलेला संघसुद्धा उत्तम आहे. त्याच्याबद्दल मी आत्ता बोलणार नाही, मी एशिया कपबद्दल बोलणार आहे. मी त्याच्याबद्दल निवडले गेलेल्या संघाबद्दल बोलणार आहे. त्याचबरोबर अपेक्षित अनपेक्षित गोष्टी काय घडलेल्या आहेत ह्याच्याबद्दल बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. हवा बदलायला लागली याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला टेस्ट सिरीज इंग्लंडमध्ये चालू होती तेव्हा जबरदस्त गरमी होती. तुम्हाला आठवत असेल, मी कित्येक वेळेला गरम उन्हामध्ये तुमच्यासमोर रिपोर्ट सादर केलेले आहेत. आता जसा ऑगस्ट महिना संपत आलेला आहे तसं तसं हवामानाचं रूप बदलायला लागलेलं आहे. हिवाळ्याची चाहूल लागायला लागलेली आहे. अजून त्याला वेळ आहे, कारण सप्टेंबर 15 नंतर जरा हिवाळा अजून चालू होतो, परंतु आत्ताच्या घडीला हवा बदलायला लागली ही तेवढीच गोष्ट खरी आहे. आणि तीच गोष्ट भारतीय संघ क्रिकेटबाबत सुद्धा घडताना दिसते. कारण काही महत्त्वाचे निर्णय हे निवड समितीने घेतलेत, ते बरोबर आहेत का चूक आहेत, जरा आपण त्याच्याबद्दल विचार करूया. पहिली गोष्ट म्हणजे या समितीने सूर्यकुमार यादवची कॅप्टनशिप अपेक्षेप्रमाणे कंटिन्यू ठेवलेली, व्हाईस कॅप्टन बदललेला आहे. अगोदर अक्षर पटेलचा विचार केला गेलेला होता, हार्दिक पंड्याचा विचार केला गेलेला होता. या दोघांनाही मागं सरकून शुभमन गिलला बढती दिलेली आहे, प्रमोशन दिलेलं आहे. ते आत्ताच्या टेस्ट सिरीजमधल्या चांगल्या कामगिरीचं मला वाटतं एक बोनस त्याला मिळालेला आहे. आणि भारतीय क्रिकेट निवड समिती, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ शुभमन गिलकडे खूप अपेक्षेने बघायला लागलेलं आहे, याचं हे द्योतक मला वाटतं. त्यामुळे सूर्यकुमार यादव कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन हा शुभमन गिल. शुभमन गिल संघात आला म्हणजे तो ओपन करणार. अभिषेक शर्माबरोबर जो त्याचा पंजाबचा काय म्हणतात त्याला मित्रपण आहे, त्याचा सहकारीपण आहे, त्याच्याबरोबर तो ओपन करणार. ही चांगली गोष्ट जरी झालेली असली तरी गोळी बसली कोणाला तर संजू सॅमसनला. संजू सॅमसन टीममध्ये आहे पण तो पहिला विकेटकीपर नाही आहे. पहिला विकेटकीपर म्हणून जितेश शर्माची निवड झालेली आहे. हे थोडेसे अनपेक्षित अपेक्षित असे बदल होते, कारण जितेश शर्मानी ह्या वर्षी जे रॉयल चॅलेंजर्स बँगलोरू टीमनी जे IPLचं विजेतेपद पहिल्यांदा पटकून दाखवलं त्याच्यामध्ये सुद्धा जितेश शर्माचा एक महत्त्वाचं योगदान होतं. विकेट किपिंग त्यांनी उत्तम केलेली होती आणि त्यांनी बॅटिंगसुद्धा तडाखेबाज केलेली होती. फरक असा आहे की संजू सॅमसन हा अप the order म्हणजे पहिल्या 1, 2, 3 नंबरमध्ये खेळणं पसंत करतो.
जितेश शर्मा हा खाली खेळणं पसंत करतो. ज्या वेळेला शुभमन गिलला तुम्ही संघात घेता तेव्हा तो 1, 2, 3 नंबरमध्ये खेळणारे उघड झाल्यानंतर संजू सॅमसनला आपोआप त्याच्यातनं खाली यायला लागलेलं आहे. आत्ता त्याला संघात ठेवलेलं आहे, परंतु तो पहिला चॉईस नाही आहे हे क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे शुभमन गिलला नुसतंच व्हाईस कॅप्टन म्हणून नाही तर बॅट्समन म्हणून सुद्धा एक पसंती मिळालेली आहे. ही गोष्ट आपल्याला बघायला लागेल. अभिषेक शर्माचं सिलेक्शन हे अनपेक्षित अजिबातच नाही, कारण तो तडाखेबाज डावखुरा बॅट्समन आहे. पाहिजे असलं तर लेफ्ट आर्म स्पिनसुद्धा टाकू शकतो, बऱ्यापैकी फिल्डिंग करतो, त्याच्यात त्यांनी सुधारणा केली तर अजून मजा येणार आहे. मधल्या फळीच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर परत एकदा काही कारण नसताना श्रेयस अय्यरला गोळी बसलेली आहे. मी जसं मागच्या एका पॉडकास्टमध्ये अंपायरनी राखी बांधली हे काही जणांनी मला विचारलं म्हणजे काय, तुम्हाला परत सांगून टाकतो. जेव्हा बॅट्समन not out असतो, तो विकेट किपरनी खोटा डाव्या बाजूला घेतलेला कॅच असू देत, LBW असू देत, त्यावेळेला जर का अंपायरनी तुम्हाला आऊट दिलं आणि जर का थर्ड अंपायरची पद्धत नसली तर क्रिकेटच्या परिभाषेत त्याला अंपायरनी राखी बांधली असं म्हणतात. तसंच गोळी बसली म्हणजे काय, तर श्रेयस अय्यरची ह्याच्यात काही चूक आहे का? नाही. अजित आगरकर यांनी सुद्धा सांगून टाकलेलं आहे की याच्यात श्रेयस अय्यरची काहीच चूक नाही आहे. याच्यात गंमत कशी झाली आहे की मिडल ऑर्डरमध्ये आत्ताच्या घडीला तिलक वर्मा आहे, नंतर कॅप्टन सूर्यकुमार यादव आहे, यांच्यावरती भरोसा ठेवला असलेल्यामुळे अप the order Shreyas अय्यरला जागा नाही आहे. मग सिनियर प्लेअर तो आहे संघातला, भारतीय क्रिकेटमधला, त्याला टीममध्ये घ्यायचं, बाहेर बसवायचं किंवा खाली खेळवायचं हे शक्य नाही. मग त्याला आत्ता खेळवायला नको, आपण नंतर त्याला योग्य संधी देऊ. मला अजूनही वाटतं की श्रेयस अय्यर हा भारतीय वन डे संघाचा एकदम 100% खेळाडू आहे आणि त्याला ती संधी दिली पण जाईल. पण T20मध्ये सुद्धा तो एकदम लायक खेळाडू आहे. त्याला जे घेतलं गेलेलं आहे ती सर्वात खटकणारी गोष्ट मला वाटलेली आहे. काही जण म्हणतील त्याला अगदी स्टँड बायमध्ये पण ठेवलेलं नाही आहे. श्रेयस अय्यर हा स्टँड बायमध्ये ठेवायचा खेळाडू नाही आहे. तो एक दादा प्लेअर आहे, आक्रमक खेळाडू आहे, उत्कृष्ट फिल्डिंग करतो आणि त्याच्यामुळे त्याला बाहेर काढलं. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा भारतीय संघाने जे विजेतेपद पटकावलं त्याच्यामध्ये सुद्धा श्रेयस अय्यरचा एक महत्त्वाचा वाटा होता, हे विसरून चालणार नाही. त्यांनी केलेली फिल्डिंग, त्यांनी केलेला डायरेक्ट हिट रनआउट आपल्याला विसरता येत नाही. त्यामुळे आत्ताच्या घडीला त्याला वगळण्यात आलेलं आहे असं मी म्हणणार नाही. मला असं वाटतं निवड समितीचं सुद्धा त्याच्याकडे लक्ष आहे, त्यांना सुद्धा वाईट वाटलं असेल की याला संघात घेता आलेलं नाही आहे. बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये जसप्रीत बुमराह, जे लोकांना वाटत होतं तो खेळेल की नाही वगैरे, नाही, व्यवस्थित तो खेळतोय. सर मैं कहीं नहीं जा रहा हूँ, मैं बिलकुल यहाँ हूँ, असं तो मला ओव्हलला एकदा म्हणलेला होता. ते आत्ता कळतंय की तो test cricket, one day cricket, T20 cricket काही सोडणार नाही आहे, व्यवस्थित तो खेळणार आहे. त्यामुळे तो आलेला आहे. अर्शदीप सिंग सारखा खेळाडू आहे आणि म्हणून मला वाटतं बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये त्याच्याबरोबर स्पिनची सुद्धा जबाबदारी आहे. आणि ह्याच्यामध्ये तुमच्याकडे अक्षर पटेलसारखा उत्कृष्ट ऑप्शन आहे, त्याचबरोबर कुलदीप यादवसारखा ऑप्शन आहे.
आणि अगोदर म्हणल्या त्याप्रमाणे अभिषेक शर्मासारखा सुद्धा ऑप्शन आहे जो स्पिन टाकू शकतो. रिंकू सिंगला याच्यामध्ये परत एकदा संधी मिळालेली आहे. रिंकू सिंगनी गेल्या IPL सीझनमध्ये तुफान कामगिरी केलेली नव्हती. भारतीय संघाकडे खेळत असताना T20 क्रिकेटमध्ये त्याला 2, 4, 6 बॉल येतात, त्याच्यात त्यांनी फार मोठी चमक दाखवलेली नाही आहे. त्यामुळे एका अर्थाने मला असं स्पष्ट वाटतं रिंकू सिंगसाठी सुद्धा एशिया कप हा शेवटची संधी राहणार आहे. जर त्याला खेळायला मिळालं तर. त्याला आत्ता पटकन खेळायला मिळेल असं सुद्धा मला वाटत नाही आहे. तिलक वर्मा ऑफकोर्स चांगली कामगिरी त्यांनी मागच्या स्पर्धेमध्ये सुद्धा केलेली होती, IPLमध्ये तो चमक दाखवतोय, त्यामुळे त्याला काढण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे एका अर्थाने बॅलन्स साईड अशी निवड समितीने निवडायचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि जो स्तुत्य आहे असं म्हणायला लागेल. एशिया कपसाठी हा संघ चांगली कामगिरी करेल याच्या बाबतीत माझ्या मनात शंका वाटत नाही. जेव्हापासनं एशिया कपची घोषणा केली तेव्हापासनं काही जणांनी मला प्रश्न विचारला की भारताने पाकिस्तान विरुद्ध खेळावं की नाही याच्याबाबत तुमचं मत कळवा, मला वाटतं अजिबात खेळू नये वगैरे. आता मी या निष्कर्षावर पोचलेलो आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, पटतंय का बघा, तुमचं मत ऑफकोर्स वेगळं असू शकतं आणि तो मांडण्याचा तुम्हाला संपूर्णपणे अधिकार आहे. भारतीय सरकार मग ते कुठल्याही पक्षाचा असू देत, मला कुठल्याही पक्षाशी काही घेणं देणं नाही आहे, ॲब्सोल्युटली काही घेणं देणं नाही आहे. मला वाटतं ते सगळ्या गोष्टींचा सांगोपांग विचार करून मगच निर्णय घेत असतात. हा निर्णय घेत असताना ते एका गोष्टीचा नाही तर चारही अँगल्सचा विचार करत असतात. हा विचार करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, भारत सरकारला कुठले याचे कॉमनवेल्थ गेम, माझ्या तोंडात कॉमनवेल्थ शब्द येत नव्हता, कॉमनवेल्थ गेम्स यूथ नाही, संपूर्ण कॉमनवेल्थ गेम्स हे भरवायचे आहेत. दुसरीकडे भारत सरकारला पुढं जाऊन 2036 सालच्या ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करायचा आहे. ह्या गोष्टींना जर का तुमची केस स्ट्रॉंग करायची असली तर मल्टीनॅशनल टुर्नामेंटमधनं तुम्ही पाय काढून चालत नाही. पुढच्या वर्षी भारतामध्ये T20 world cup आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे मल्टीनॅशनल टुर्नामेंटच्या बाबतीमध्ये तुम्ही जर का एखाद्या संघाविरुद्ध खेळण्याचा नाही निर्णय घेतला तर समोरची लोकं त्याचा फायदा घेऊ शकतात, तुमच्या प्रयत्नांना आडकाठी घालू शकतात. हे विचार भारत सरकारने केले असतील. पाकिस्तानबद्दल मला प्रेम अजिबात नाही, पहिल्यांदाच लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही म्हणाल हे काय तुम्ही बोलताय पाकिस्तानविरुद्ध. पाकिस्तानविरुद्ध खेळायचं की नाही हा निर्णय सरकारचा आहे, तो सरकारला घेऊ द्यात. आपण आपली मतं ठरवूयात परंतु तो सरकारला घेऊयात आणि ते जेव्हा निर्णय घेतात तेव्हा तो एक नाही तर चारी बाजूचा विचार करून करतात. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी भारतीय संघ एशिया कपला दुबईला जाणार आहे. बांगलादेश आहे, अफगाणिस्तान आहे, श्रीलंका आहे आणि पाकिस्तान आहे, यांच्याबरोबर मस्त मुकाबला होणार आहे. तुमचा प्रतिनिधी म्हणून मी दुबईला ते कव्हर करायलाही जाणार आहे. त्यामुळे झालेल्या निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? मी जो भारत सरकारचा निर्णय ज्या दोन गोष्टी समोर ठेवून घेतलेला आहे असं म्हणणं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक होतंय काय मलाही कळत नाही आहे.
फेसबुक असू देत, यूट्यूब असू देत, नॉन सबस्क्राईब मेंबर बऱ्याच वेळेला बघतायत, ते सबस्क्राईब का चॅनल करत नाही आहेत मला कळलेली गोष्ट नाही आहे. तसं काही जास्त फरक पडत नाही, कारण अखेर तुम्ही बघताय चॅनल आणि आपली मतं नोंदवतायत. 800-800 हजार हजार कॉमेंट्स एकेका क्लिपला येत आहेत, ह्याचा मला आनंद आहे. आणि अर्थातच गेल्या पॉडकास्टमध्ये मी जे सिराजबद्दल तुम्हाला सांगितलं त्यालाही तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. ह्या पॉडकास्टबद्दलही तुम्हाला काय वाटतंय, तुमची मतं काय आहेत मला नक्की सांगा, मी त्याची वाट बघतो. Bye bye.